नमस्कार, सहयाद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेत या ठिकाणी आहोत आणि कामशेत या ठिकाणी मायेचा हात सोशल फाउंडेशन ह्या संस्थेच्या प्रांगणात आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी कारण एक असं आहे की या ठिकाणी IPS अधिकारी सत्यसाई कार्तिक साहेब यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला आणि त्या निमित्ताने ह्या संस्थेची आपल्याला भेटण्याचा संधी मिळाली. या ठिकाणी जे अनाथ मुलं आहेत, म्हणजे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून जे सिंगल पेरेंट्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे मुलांना त्रास होता अशा प्रकारची जी मुलं आहेत ती सगळी मुलं या ठिकाणी आहेत. आता सध्या या ठिकाणी जवळजवळ 10 मुलं आहेत आणि या 10 मुलांचं संगोपन या ठिकाणी ही संस्था या ठिकाणी करते. इथून पुढे त्यांच्या संस्थेमध्ये 25चा टार्गेट आहे. तिथून पुढे हळूहळू त्यांचं काम हे वाढणार आहे. तर इथं जे काम करणारी टीम असेल त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नक्की त्यांचं या ठिकाणी काय प्लॅनिंग आहे, काय एकंदरीत मायेचा फाउंडेशन हे काय आहे, आपण त्यांना विचारणार आहोत.
माझं नाव लिखित नाशिककर आहे. मायेचा सोशल फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. आमची ही संस्था स्टार्ट करायला आम्ही सुरुवात केली की जे गोरगरीब मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, सिंगल पेरेंट्स आहे किंवा आत्महत्याग्रस्त ग्रस्त शेतकरी, त्यांची मुलं एज्युकेशनपासून वंचित आहेत. तर अशा मुलांसाठी आमच्या टीमनी एक संस्था ही नवीन स्टार्ट केली की जेणेकरून या मुलांना भविष्यात कुठेही अडचण येणार नाही एज्युकेशनमध्ये. तर हा आमचा सगळ्यात मोठा उद्देश आहे की त्यांना जगामध्ये एक स्थान मिळालं पाहिजे. मी आता पहिली, दुसरी, तिसरी, पहिली ते मोस्टली आम्ही आठवीपर्यंतचा ग्रुप केलेला आहे. त्याच्यामध्ये काही मुलं पहिलीला आहेत, काही सहावीला आहे, सातवीला आहे, आठवीला आहे. त्याच्यामध्ये एक मुलगा इंग्लिश मिडियमला आहे, त्यानंतर एक छोटी मुलगी आहे ती बालवाडीला आहे. असे आमचा एज ग्रुप 0पासून ते 13-14 वयागटापर्यंत आम्ही प्लॅनिंग केलेले आहे. आता टोटल 10 मुलं आहेत, त्याच्यामध्ये 3 मुली आणि 7 मुलं आहेत. आता आम्ही टोटल सगळे जे 15 मेंबर्स आहेत ते आम्ही सगळे खिशातलं कॉन्ट्रीब्युशन करून हा खर्च चालवतो. आणि मग अदर्स, जसं की आम्हाला जोवर 8 आणि 12 येत नाही तोवर अदर्स डोनेशन आम्ही काईन स्वरूपातच घेतो, वस्तुरूपातच आम्हाला घ्यायला लागलं. तर ते जसं जसं भेटेल तसं आम्ही घेत असतो. ॲक्च्युली आम्हाला म्हणजे एक आनंद वाटला की त्याच्यामध्ये एक चांगलं मुलांना एक प्रेरणा मिळाली की एक IPS अधिकारी आपल्याजवळ आलेले या लहान मुलांना बघण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आम्हाला एक असं वाटलं की बाबा या मुलांसाठी आता एक पुढं ते विचार करतील की आपण एज्युकेशन घेतल्यानंतर त्यांची संकल्पना ते पुढं मुलं घेतील आणि ते पुढं काही ना काहीतरी संस्थेमार्फत मोठे व्हावं. मी लोकांना हे आवाहन करेन की जे NGO स्वतःच्या खर्चाने चालतात तर त्या अशा संस्थेला तुम्ही मदतीचा हात द्यावा. नंतर मुलांना एक चांगली सांस्कृतिक आणि मुलींसाठी तर मी विशेषतः सांगेल की त्यांना पुढं थोडंसं मुलींसाठी सपोर्ट करावा, की जेणेकरून आता आमच्याकडे ज्या मुली आहेत तर त्या मुलींना काही आई वडिलांनी सोडलेले की मुली झाल्यामुळे, म्हणून अशा मुलींना समाजाने पुढं येऊन त्यांना हातभार लावावा आणि मदतीचा हात द्यावा.
अशा पद्धतीने आपण यांच्याशी बोललेलो आहोत आणि या ठिकाणी खरं तर मायेचा हात सोशल फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी जी 10 मुलांचं संगोपन केलं जातं ते खरोखर एकदम वाखणण्याजोगं आहे. या ठिकाणी सत्यसाई कार्तिक साहेब येऊन गेले, त्यांनीही भेट दिली, त्यांनी त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी येत्या काळामध्ये ह्या फाउंडेशनला वेगवेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने मदत होईल ही त्यांची अपेक्षा आहे. या ठिकाणी जर मदत झाली तर ह्या मुलांचं संगोपन चांगल्या पद्धतीने होईल. ह्या ठिकाणी जे 15 मेंबर्स आहेत त्या 15 मेंबर्सच्या कॉन्ट्रीब्युशनमधूनच या ठिकाणी त्यांचं संगोपन चालतं. इथं नक्कीच त्यांना मदतीचा हात व्हावा ही त्यांची अपेक्षा आहे. सहयाद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल कामशेत.